पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार मंडळी, आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आता आपण आहोत नवी मुंबई येथे सानपाडा येथे कुणबी समाज संघ मुंबई वर्ष पंचवीसवे याच्या याच्या संदर्भात आपल्याला क्रिकेटचे सामने आयोजित केले आहेत. तर आपल्या कुणबी समाजाचे अध्यक्ष श्री शिंदे साहेब यांच्याकडून जाणून माहिती घेऊया.
अ, नमस्कार मंडळी, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका तळा सन दोन हजार सालापासून सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक, त्याचप्रमाणे युवांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्याचप्रमाणे समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती काम करते. आज गेली वीस वर्ष सातत्याने आम्ही हे क काम करत असताना जे काही समाजाला भेडणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा पाठलाग करून त्या प्रश्नांच्या माध्यमातून समाजाचा सर्वांगीण विकास, त्याचप्रमाणे भविष्याचा विचार करता, भविष्याचा युवांचा विचार करता त्यांना पोषक असं काय असेल त्या दृष्टीनं आम्ही ही पावलं उचललेली आहेत. गेली पंच चोवीस वर्ष काम करत असताना हा पंचवीसावा वर्ष रौप्य महोत्सव म्हणून साजरा करत असताना कुठेतरी तालुक्यातील हा कुणबी समाज, युवा वर्ग, युवती वर्ग आणि ज्येष्ठ हे हातात हात घालून काम करत असताना युवांना त्यांच्या भविष्याचा मार्ग मिळण्याकरिता त्यांना आम्ही मोटिवेशन करत असतो की बाबांनो, आपल्याला नेमकं जर आपला विकास साधायचा असेल किंवा आपल्याला पुढे जायचं असेल, आपलं सर्वांगीण विकास व्हावा असं आपलं वाटत असेल, कुटुंब आपलं सुख समाधान कसं नांदेल या दृष्टीनं आम्ही काम करत असताना
कुणबी समाजाच्या माध्यमातून आतापर्यंत कुठले कुठले उपक्रम लावले तुम्ही?
मी सातत्यानं प्रथमतः युवांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रथमतः आम्ही अशाच प्रकारचा आज जो आम्ही हा सामुदायिक जो आपण हा क्रीडा महोत्सव साजरा करतोय तोच पहिला ही स्टेप आहे आमची. प्रथमतः आम्ही क्रिकेटच्या माध्यमातून विखुरलेला समाज एकत्र आणला, प्रत्येक गावातली एक टीम चॉईस केली आणि त्या टीमच्या माध्यमातून युवांना एकत्र आणलं, जेणेकरून त्यांचा शैक्षणिक सार्वजनिक विकास कसा करता येईल या दृष्टीनं.
या क्रिकेटच्या माध्यमातून तुम्ही नवतरुण मंडळींना काय सुचवू शकता?
क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही असं हे सुचवू इच्छितो की आपण चांगल्या प्रकारे वैयक्तिक खेळ करताना आपल्या गावाचं नाव कसं उज्ज्वल होईल, आपल्या समाजाचं नाव कसं उज्ज्वल होईल आणि आपण या तालुक्यातून खेळत असताना सुद्धा आपण महाराष्ट्र पातळीवर, राज्य पातळीवर आणि शासन पातळीवर जे आपली मुंबई टीम असेल किंवा भारतीय टीम असेल त्याच्यामध्ये खेळण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करावे. त्याच्यासाठी जे लागणारं आपल्याला मोटिवेशन असेल, आपल्याला ज्या काही गरजा असतील त्या आम्ही समाजाच्या मार्फत आपण त्यांना हे करून देऊ आणि तशा पद्धतीनं काम किंवा ते त्या पद्धतीनं खेळ या ठिकाणी उंचावत आहेत. आपलं उंचावण्यासाठी, खेळ उंचावण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि त्यांना आम्ही सातत्यानं या क्रीडा माध्यमातून हे करत आहोत.
येणाऱ्या युवा युवा पिढीला आपण कुणबी समाजातून काय मार्गदर्शन सांगू शकतो?
प्रथमतः आम्ही असं मार्गदर्शन करतोय की आपण पहिलं शिका. आपल्याला जास्तीत जास्त जो उच्च शिक्षण जो हवं आहे, जो आपल्याला गरजेचं शिक्षण आहे, ज्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह होऊ शकतो, प्रपंचाचा आपला गाडा चालू शकतो, अशा प्रकारचं जे आपल्याला गरजेचं शिक्षण आहे, जो शिक्षण कुठल्याही क्षेत्रामध्ये जाताना त्याचा आपल्याला अभ्यास परिपूर्ण असावा. पहिला हा आमचा मेन मोटिवेशन आहे त्यांना की पहिला आपण शिकलं पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल, जे पूरक शिक्षण आहे ते शिक्षण, मग त्याच्यामध्ये आपल्याला याच्यातून शासकीय प्रशासनाचं शिक्षण कसं घेता येईल किंवा ज्या आपल्या संस्था आहेत, ज्या जशा आपल्या ह्या आरोग्याच्या संस्था आहेत, म्हणजे आम्ही रक्तदान शिबिर राबवतो, त्याच्यातून आपल्या समाजाला जे जे कोणी आपले गरजू वैद्य ज्यांना गरज आहे वैद्यकीय याच्या गोष्टींची,
म्हणजे आरोग्य संदर्भात आपण रक्तदान शिबिर पण घेतलेलं आहे.
रक्तदान शिबिर आम्ही दोन वेळा राबवलेलं आहे. त्याच माध्यमातून आम्ही नेत्रदान शिबिर, जे आपलं सॉरी ज्याला हे म्हणतो आपण काय म्हणतो ते वैद्यकीय शिबिर, ते घेत असताना रक्ताची गरज लागली, आम्ही आपल्या आमच्या विंग आहेत, एकूण बारा विंग आहेत, त्या माध्यमातून आमची ही वैद्यकीय टीम आहे, ती सर्कल आहे, आमचा एक ग्रुप आहे, तो ग्रुप त्याच्या माध्यमातून आम्ही कॉलच्या माध्यमातून तिथपर्यंत पोचतो आणि जिथं आपला जो या आहे जो काय उपचार घेणारा माणूस असेल तिथपर्यंत पोचून त्याची गरज आम्ही पूर्ण करण्याचा युवांच्या माध्यमातून ज्येष्ठांच्या मार्गदर्शनातून सातत्यानं करत असतो.
जर रक्ताची गरज लागली तर कशा पद्धतीने आपण त्याचा पाठपुरावा केला तो?
आजपर्यंत जवळजवळ दोनशे लोकांना आमच्या तळा तालुक्याच्या युवकांनी मदत केलेली आहे रक्तदानाच्या माध्यमातून.
धन्यवाद शिंदे साहेब, आपण खूप चांगल्या प्रकारे प्रकारे युवांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद.